तर सध्या राज्यभरातून सगळ्या शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय, मात्र शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच शक्तीपीठ महामार्ग निर्माण होतोय आणि महामार्गाला विरोध करण्याची फक्त नौटंकी आहे असं मंत्री नितेश राणे यांनी टीका करत म्हटलंय.
सर्वात प्रथम सिंधुदुर्गाच्या आणि त्या भागातल्या ज्या ज्या लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा जो प्रयत्न होतोय त्यांना मी स्पष्ट भूमिका सांगेन राज्य सरकारची की प्रत्येकाला विश्वासात घेतल्यानंतरच हा महामार्ग होणार आहे. एक दुसरा विषय असा आहे की मी असो, खासदार राणेसाहेब आणि जिल्हाधिकारी, हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दोन आठवड्या अगोदर आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्येच आम्ही स्पष्ट भूमिका संबंधित MSRDC आणि अन्य लोकांना स्पष्ट सांगितली की लोकांना विश्वासात घेतल्यानंतर एकत्र हे करायचं आणि दुसरं म्हणजे आम्हाला पर्यायी 2-3 मार्ग दाखवा.